अधिकार नव्हता उभरायाचा, अधिकार नव्हता उभरायाचा, वरंड्यातल्या फरशीवर, वरंड्यातल्या फरशीवर. आता मी कॅबिन मध्ये जाऊन बसते मऊ मऊ खुर्चीवर. आता मी कॅबिन मध्ये जाऊन बसते मऊ मऊ खुर्चीवर. माझ्या ताब्यात सांगते कोण कोण कारकून चपराशी ये दोन दोन. माझ्या ताब्यात सांगते कोण कोण कारकून चपराशी ये दोन दोन. मला बघावया दूरश ऑफिसात ठेवला वर फोन, मला बघावया दूरदर्शन. मोठे मोठे हातवर करती, मोठे मोठे हातवर करती, मॅडम आणि पदवीधर मॅडम जे.